जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, माझं नाव तन्मय सचिन नलावडे आहे आणि शिवभक्त तन्मय नलावडे या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जगातील सर्वात उंच मूर्ती म्हणजे स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण पाहायला जाणार आहोत.
आपल्या सर्वांना माहीत आहे, हिंदूभूषण स्मारक हे मोशी शहरातच आहे. म्हणून आम्ही रिक्षा पकडून 1-2 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या हिंदूभूषण स्मारककडे निघालो. आम्ही स्मारकाजवळ आलोच होतो, फक्त आम्हाला काही अंतरावर पायी चालत जायचे होते. मित्रांनो, तुम्ही हिंदूभूषण स्मारक बघितलं नाही तर मग काय बघितलं असा प्रश्न माझ्या मनात येत राहतो. म्हणून मी एकच सांगतो, जेव्हा कधी पुण्यामध्ये याल तर मोशीमधल्या हिंदूभूषण स्मारकला भेट द्या.
भडकला नभी तळपला भगव्याचा अंगार, सम्राजाचा महारुद्रकारी वैर्याचा संहार.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक म्हणजे हिंदूभूषण स्मारक. तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारक म्हणजे हिंदूभूषण स्मारककडे आपण आलो आहोत.
मान मराठा मातीचा, रयतेचा तो प्राण.
या मूर्तीचे बांधकाम जवळजवळ पूर्ण व्हायला आले आहे. या मूर्तीची उंची जवळजवळ 150 फुटाच्या आसपास आहे. म्हणजे ही जगातले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची सर्वात उंच मूर्ती मानली आहे.
मराठ्याची जाते.
आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर शिवभक्त तन्मय नलावडे या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.